नाही, आता त्यांची त्यांच्या भाजपमध्ये किती चालता हा संशोधनाचा भाग आहे, कारण साडेतीन दिवस झाले हिनाताईला भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून आणि त्या साडेतीन दिवसात पूर्ण पक्षाचा ताबा त्यांना दिलेला आहे अशी परिस्थिती नाही असं मला वाटतं. आणि म्हणून जी भूमिका असेल त्या भूमिकेशी आम्ही तयार आहोत. आमच्या बरोबर आला तर स्वागत, नाही तर त्याच्या विरुद्ध लढायची तयारी आहे आमची. शिवसेना कधी बी कोणाच्या बी समोर लोटांगण घालत नाही. स्वाभिमानाने युती होईल तिथं युती करू, बाकी काही नाही. बघा, लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या विरुद्ध एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वातावरण होतं, त्यांच्या भ्रष्टाचाराला, त्यांच्या तीन खिडकी योजनेला जनता कंटाळून गेली होती. जनतेच्या मागणीवरून सुद्धा भारतीय जनता पक्षाने उमेदवार बदलला नाही, म्हणूनच भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा पराभव झाला. आम्ही काँग्रेसला जाहीरपणे मदत केलीच नाही, पण कार्यकर्त्यांनी कोणी ऐकलं नाही. यांनी एवढा त्रास दिला होता की सर्व कार्यकर्ते सत्य आहे की काँग्रेसचा प्रचार करत होते. मध्ये शिवसेनेचाच वलय आहे आणि शिवसेना स्वबळावर सुद्धा लढू शकते, पण युतीच्या लोकांना प्राधान्य आहे. युतीच्या लोकांशी समन्वयाने जर झाली बोलणी किंवा जो युतीतला पक्ष आमच्या बरोबर येईल त्याच्याबरोबर आम्ही युती करू. बाकीच्या ठिकाणी शहादा आणि तळोद्यामध्ये सुद्धा राजेश पाडवीच्या भूमिकेवर आमचा निर्णय आहे, नाहीतर मग आम्ही वेगळे ते वेगळे. आणि नवापूरची सुद्धा आम्ही आमची चाचपणी करतो आहोत आणि आमचे उमेदवार उभं करण्याचा आमचा प्रयत्न आहे. शहादा आणि तळोदा हे राजेश पाडवी साहेबांच्या मतदारसंघामध्ये आहे. राजेश पाडवी साहेबांच्या आणि आमची बोलणी सुरू आहे, अजून निर्णय झालेला नाही. नवापूरमध्ये यांचं काहीच नाही आहे. नवापूरमध्ये गावित परिवाराचा बंडखोर उमेदवार होता, भारतीय जनता पक्षाचा उमेदवार नव्हता. उलट युतीचा अधिकृत उमेदवाराच्या विरुद्ध यांनी दरवेळेला बंडखोरी केली आहे. युतीचा अधिकृत उमेदवार होता आमशादादा पाडवी, तिथं हिना गावित यांनी बंडखोरी केली. युतीचा अधिकृत उमेदवार होता भरतदादा गावित, तिथंही शरद गावितांनी बंडखोरी केली. आणि त्याच्यामुळे या परिवाराला बंडखोरीची यांच्या पुरतं यांचं राजकारण आहे, हे पक्षभिक्ष काहीच मानत नाही. भारतीय जनता पक्षाला सुद्धा केव्हा सोडून देतील याचा भरोसाच नाही. बघा, नगराध्यक्ष किंवा नगरसेवक पदाचा निर्णय हा माझ्या हातात नसतो. हा निर्णय आमचे सर्वांचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब घेतील, पण एकनाथ शिंदे साहेब ज्याला उमेदवारी देतील तो शंभर टक्के निवडून येईल.